आपण ऐकत आहात ज्योत्स्ना गवारी यांची कथा. कथेचं नाव आहे सांग काय माझा गुन्हा. आज कथेचा सेकंड पार्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात. गौरीच्या आयुष्यात काय काय घडणार आहे, चला तर मग ऐकूयात. गौरी उषाचा हात पकडून क्लासच्या बाहेर घेऊन जात म्हटली, चल आपण कॉलेज कॅन्टीनमध्ये जाऊ, सगळं सांगते तुला. उषा म्हणाली, अगं पण स्टडी ग्रुप चालू होईल आता. गौरी म्हणाली, एक दिवस लेक्चर बुडवलं तर काही जगबुडी नाही होणार, आता फक्त माझ्यासोबत चल तू. असं बोलून दोघीजणी कॅन्टीनच्या दिशेने जाऊ लागल्या. अच्छा असं आहे तर, त्यासाठी आज कॅन्टीनची वारी करावी लागली, असं म्हणत डोळा मारला उषाने. चहा पिता पिता गौरीने तिला काल घडलेली कथा यथासांग सांगितली. तो आज सांगणार आहे, पण आज लेक्चरमध्ये शिवम आलेला दिसलाच नाही ग. तू पाहिलंस का त्याला? त्यासाठी क्लासमध्ये लक्ष असावं लागतं गौरी मॅडम, असं बोलून उषाने हसून चिमटा काढला. दोघी जणींची अशी चेष्टा मस्करी सुरू असताना समोरून शिवम येताना दिसला. आला एकदाचा, असं मनात बोलून गौरीने मनोमन निश्वास टाकला. उषाने डोळ्यानेच इशारा केला, मी जाते. गौरीने पण हं असं बोलून हुंकार भरला. शिवमने काळ्या रंगाचा शर्ट घातलेला बघून गौरीचं मन जरा खुट्ट झालं. तसा काळा रंग त्याच्या गोऱ्यापान रंगाला शोभून दिसत होता, पण आजच्या दिवशी तरी हा काळा रंग घालायला लागत नव्हता. चेहऱ्यावर गोड अशी स्माईल ठेवत हसून शिवमचं स्वागत केलं. जवळ येताच त्यानं विचारलं, उषा होती ना तुझ्यासोबत, का गेली ती? अं तिचं थोडंसं काम होतं म्हणून ती गेली, काहीसं अडखळत गौरीनं सांगितलं. बरं, तू काय घेणार, चहा, कॉफी की आणखी काही? मला नको काही, तुझ्यासाठी मागव, तुला हवं असलेलं, असं बोलून ती गप्प बसली. त्याने मग दोन कप कॉफी मागवली आणि बोलायला सुरुवात केली. गौरी, खरं तर तुला कालच सांगणार होतो, पण मला उशीर झाला होता. कॉफीची ऑर्डर आल्यामुळे गप्प बसला शिवम आणि इकडे गौरीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. कान टवकारले होते, जीवाचे प्राण करून एक एक शब्द ऐकत होती. कॉफीचा मग तिच्या पुढे करत म्हटला, कॉफी गरम असेल तरच छान वाटते प्यायला, घे आधी. सॉरी गौरी, मी तुझ्या प्रेम प्रस्तावाला होकार नाही देऊ शकत. कॉफीचा मग तोंडाला लावणारच होती की त्याच्या शब्दांनी हातातली न पिलेली कॉफी कडवट लागली होती. मनात विणलेलं प्रीतीचं जाळं क्षणात विरून गेलं. कॉफीचा मग खाली ठेवत शिवमचं बोलणं ऐकू लागली.
मला आधीपासूनच एक मुलगी आवडते. माझ्या मामाची मुलगी आहे, आपल्या कॉलेजला नाही आहे ती, त्यामुळे इथे कुणालाच आणि माझ्या जवळच्या मित्रांना देखील माहीत नाही. मला तुला दुखवायचं नाहीये, पण आधीच सगळं स्पष्ट सांगितलेलं बरं असं वाटतं. माझ्यात अजून गुंतू नको, माझा विषय सोडून दे. तू चांगली हुशार आहेस, कॉलेजमध्ये होणाऱ्या प्रत्येक स्पर्धेत भाग घेतेस, त्यात लक्ष दे, चांगला अभ्यास कर, पण माझ्यात असा एकतर्फी जीव अडकवून तुझा वेळ नको वाया घालू. भेटेल कुणीतरी चांगलं तुला जीव लावणारं. एवढं बोलून थांबला आणि तिच्याकडून मिळणाऱ्या प्रतिसादाच्या अपेक्षेने बघितलं. Thanks. एवढंच बोलून गौरी खुर्चीतून उठली. डोळ्यांच्या कडा काठोकाठ भरल्या होत्या. त्या पाझरायच्या आत ती तडक कॅन्टीनच्या बाहेर निघून आली. झरझर पावले उचलू लागली. सकाळी कॉलेजला येताना ज्या वेगात आली होती त्याच वेगात आता घरी चालली होती, फक्त कारणं वेगळी होती. सकाळी आनंदाच्या लहरी वाहत होत्या तर आता दुःखाच्या लाटा उसळत होत्या. डोळ्यात जमा झालेल्या आसवांना पापण्यांनी थोपवून धरलं होतं. कधी एकदाच घर गाठते असं होऊन गेलं होतं. पावला गणिक मनात विचार वाढतच होते. दुपारचं जेवण घेऊन अंगणात असलेल्या झोपाळ्यात निवांत बसून पेपर वाचन करणाऱ्या बाबांकडे दुर्लक्ष करून गौरी चपला काढून सरळ घरात गेली. रोज हसत मुखाने घरी येणारी गौरी आज बाबांना शांत शांत वाटली. उन्हामधून येताना दमली असेल अशी समजूत घालून बाबांनी पुन्हा पेपर वाचनात लक्ष घातलं. घरात आता आई नसल्यामुळे टोकणारं नव्हतं कुणी, त्यामुळे गौरीला हवा असलेला एकांत मिळाला होता. स्वतःच्या रूममध्ये गेली, आतून कडी लावली. बेडवर येऊन उशीत तोंड खुपसून मनसोक्त रडू लागली. डोळ्यात दाटल्या आसवांना वाट मोकळी करून दिली. काय झालं असं माझ्याच बाबतीत? प्रेम प्रेम काही विचारून होतं का? माझंच चुकलं, मीच असं कुणाच्या प्रेमात पडायला नको होतं. पण प्रेम असं सांगून करता येत नाही ना. काय तर म्हणे मला विसरून जा, असं असतं तर तू नकार दिला तेव्हाच विसरले असते ना मी. पण आता कसं विसरावं तुला तरी? मनाच्या नकळत तू कधी माझा झालास मलाच नाही कळलं. मला वाटलं मी तुला माझ्या मनातलं सांगून मन हलकं करत आहे, त्यात समाधान वाटेल असं वाटलं होतं, पण झालं उलटच. मला जर माहीत असतं तुझ्या मनात दुसरं कुणीतरी आहे तर मी कधी माझं मन मोकळं केलंच नसतं तुझ्याजवळ. तुझ्या सुखात मी पण माझा आनंद मांडला असता, समजावलं असतं मी माझ्या मनाला, निदान मनाने तरी समजून घेतलं असतं मला.
एखादा भुंगा जेव्हा अचानक एका फुलदाणीतल्या फुलावर गुणगुणत असतो मधुरसासाठी, पण त्याला त्याची गोडी घेता येत नाही, कारण ती फुले कागदाची असतात. ते वेड्या जीवाला कोण सांगणार की उगीच नको तू गुंतून पडू त्यात, तुला मधुरस नाही चाखता येणार. तरीही तो भुंगा तिथे घुटमळतच असतोच ना. त्यावर जडलेली प्रीत मात्र कुणाला दिसत नाही. तसंच झालंय माझं पण. माझ्या मनात फक्त फक्त शिवम नावाचा जप सुरू असतो. हे मी कुणाला सांगू शकत नाही आता. ज्याला मनात जपलं होतं त्याच्या मनात माझा ठाव ठिकाणा देखील नाही, मग का सांगायचं कुणाला? मुळात सुरुवातच चुकीची झाली. जी वाटच नाही आपली कधी, त्यावरून चालू लागलोय आणि पुढे जाऊन हे असं ठेचकाळून पडले. आता ना कुणी सावरायला आपलं माणूस ना प्रेमाचं माणूस. दोष दोष फक्त माझ्याच मनाचा, अनोळखी माणसाला आपलं मानण्याचा. तू असाच दुर्लक्ष करत राहा, मी तुझ्यात अजून गुंतत जाईल. गुंतलेल्या मनाला गुंतलेल्या मनाला तुझीच ओढ राहील, तुझीच ओढ राहील. सदर कथा ही सादर केलेली कथा काल्पनिक आहे, याचा वास्तविकतेशी काहीही संबंध नाही. जर तो कुठे आढळून आला तर निव्वळ योगायोग समजावा आणि कथेची मालकी हक्क सर्वस्वी लेखिकेची राहील. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.